यापूर्वी dhananjay mahadik या विभागाचे खासदार होते. आता sanjay mandlik आहेत. सुरुवातीला अडीच वर्षांत त्यांना निधी मिळण्यात अडचणी आल्या, परंतु युती शासनाच्या काळात मोठा निधी आणला. त्यात gadhinglaj शहराला झुकते माप दिले. आता येणाऱ्या loksabha निवडणुकीसाठी उमेदवारी कोणाची ठरली नसली तरी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून मंडलिकच डोळ्यासमोर ठेवून आमचे काम सुरू आहे, असे मत पालकमंत्री hasan mushrif यांनी व्यक्त केले. gadhinglaj शहरातील सुधारित नळपाणी योजनेसह पंचावन्न कोटींच्या विविध विकासकामांचा प्रारंभ व शहरातील पाचशे अठ्ठावीस बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य वितरणप्रसंगी ते बोलत होते. खासदार sanjay mandlik, dhananjay mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान पाणी योजना प्रारंभाच्या पार्श्वभूमीवर तिन्ही नेत्यांची रथामध्ये बसवून हजारो महिलांच्या उपस्थितीत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. खासदार मंडलिक म्हणाले, काही तांत्रिक कारणाने gadhinglajची पाणी योजना पुढे गेली होती. मी व मुश्रीफ यांनी पाठपुरावा करून योजना कार्यान्वित करण्यात यश आले. जनतेच्या गरजांनुसार विकासाची दिशा ठरवली. निवडणुका येतील व जातील, परंतु विकासाच्या संकल्पना पूर्ण करण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न राहील. येत्या निवडणुकीत जनतेने महायुतीच्या मागे राहावे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.